हे कारण या फाट्याला, मेडशिंगीच्या फाट्याला पाणीच यायचं नाही. आणि आपण अधिकारी वर्गाला सांगितलं की ते म्हणत ते पाणी बसत नाही. म्हटलं फाटा फुटला तरी चालेल पण कॅनल आटला नाही पाहिजे. या पद्धतीच्या सूचना दिल्यानंतर मला वाटते बऱ्याच वर्षांनी पोट भरल असं पाणी या मेडशिंगीला आलं. बरोबर आहे ना? आणि टेल टू हेड जे कधीच पाण्याचं नियोजन या भागामध्ये होत नव्हतं. पाणी आलं तर आलं, नाही तर खाली कुणी आणखीन पाणी निरा उजवा कुठं वापरला जातो, कसलं पार्क आहे तिकडं अकलूजमध्ये कुठलं पार्क झालंय त्याला वापरलं जातं. मला नाव त्याचं माहित नाही, मला कोणतरी सांगत होतं. त्या पार्क मधनं पाणी शिल्लक राहिलं तर फाटा इकडं लोडणी चालतो. आता ही अशी परिस्थिती असताना स्वतःच्या घरात फवारे चाल उडवायचे आणि लोकांच्या शेतीला पाणी नाही मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची जर परिस्थिती असेल तर या नेते मंडळींना म्हणायचं काय हेच आम्हाला कळत नाही.